नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चमचमीत अंडा करी. तर त्यासाठी इथे मी सहा अंडी बॉईल करायला ठेवलेली आहे. इथे आपली अंडी आता उकळून तयार आहेत. अंडी उकळताना मी अंडी धुवून घेतली होती. शिवाय मी एक उकळी आल्यानंतर त्याच्यात थोडं मीठसुद्धा टाकून घेतलं होतं. तर आता आपण हे गॅस बंद करूया आणि अंडी आपण थंड करून घेऊया. अंडी आपली थंड होईपर्यंत आपण वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी इथे मी एक मोठा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक वाटी ओलं खोबरं, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार पाच लसूण पाकळ्या. तर आता हे सर्व आपण थोड्याशा तेलावरती परतून घेऊया. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेऊया. पहिल्यांदा उभा चिरलेला कांदा घालूया. छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे आपला कांदा गुलाबीसर होत आलेला आहे. आता आपण खोबरं घालूया, ते सुद्धा गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊया. आपण आलं लसूण सुद्धा घालून टाकूया. आता सर्व व्यवस्थित परतून घेऊया. इथे वाटण आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी सर्व वाटण काढून घेतलेलं आहे. आता हे थंड करून मी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे मी वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. अंडीसुद्धा सोलून घेतलेली आहेत. आता प्रत्येक अंड्याला असं सुरीने कट करून घ्यायचं आहे याप्रमाणे. आता इथे मी तेच पॅन क्लीन करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकूया, अगदी थोडीशी मिरची पावडर घालूया, थोडीशी हळद पावडर. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये अंडी घालूया. आता ही सर्व बाजूने थोडी परतून घेऊया. थोडीच आपल्याला एक दोन मिनटं सर्व बाजूने परतून घ्यायची आहे. आता ही अंडी मी एक दोन मिनटं परतून घेतलेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व अंडी काढून घेतलेली आहेत. इथे मी गॅसवर कढई ठेवून चार पाच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घालूया, थोडासा हिंग, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. छान कांदा परतून घेऊया.
आता आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो घालूया, तो सुद्धा छान परतून घेऊया. एक हिरवी मिरची घालूया, तो सुद्धा छान परतून घेऊया. आता गॅस बारीक करूया आणि मसाले घालूया. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा धणे पावडर. आता हे छान सर्व परतून घेऊया. एक चमचा घरचा लाल मसाला घालूया, छान परतून घेऊया. आता आपण बारीक केलेलं वाटण घालूया. आता हे सर्व छान परतून घेऊया. आता आपण वरून झाकण ठेवूया आणि हे सर्व ग्रेव्ही आपण दोन तीन मिनिटं शिजून घेऊया. इथे मी दोन तीन मिनिटं ग्रेव्ही छान शिजून घेतलेली आहे. छान आपली ग्रेव्ही शिजलेली आहे, कलर सुद्धा एकदम छान आलेला आहे. थोडं वाटणाचं पाणी घालूया, मिक्स करून घेऊया. आता गॅस मध्यम करायचा आहे, थोडं पाणी घालूया. सर्व मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एकदा ढवळून घेऊया. अंडी घालूया. वरून झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं उकळी काढून घेऊया. ते मी अंडा करी पाच मिनिटं उकळून घेतलेली आहे. आता आपण बघूया, छान आपली अंडा करी शिजलेली आहे. आपण गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. ही अंडा करी तुम्ही भात, चपाती, भाकरीसोबत खाऊ शकता. अशी ही आपली चमचमीत अंडा करी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.